नमस्कार मी वंशिता जाधव आणि आपण पाहताय स्वराज चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लाईब करा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका धन्यवाद माझी विनंती की या ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण द्यावे का हा खुलासा पहिला विरोधकांनी करावा की काल जे काय मीटिंगला येऊ शकले नाहीत त्याचा खुलासा त्यांनी करावा त्यानंतर पाटलांना आमची विनंती सर्व की सर्व पक्ष नेत्यांना जरांगे पाटलांनी विचारावं की त्यांची भूमिका या विरोधकांची नेमकी काय आहे ते त्यांनी विचारावं त्यानंतर जे काय पदेटीवार हे त्या दिवशी जे काय हकेना भेटायला गेले होते तेव्हा त्या त्यांच्या डोळ्यातून जे काय आसरू आले होते ते आसरू नेमकं मगरमच्छ होते का कसले होते त्यानंतर जे मूग मोर्चे सत्तावन मूग मोर्चे निघाले या सत्तावन मुख मोर्चाला उभाड्याचे नेते जे काय त्यांनी सांगितलं की हे मुख मोर्चे नाहीत हे मुख्य मोर्चे आहेत असं कार्टून करून दाखवलं त्यांनी कार्टून तर त्याची दखल घ्यावी आणि अध्यक्ष महोदय आमची विनंती आहे की शरद पवार साहेबांच्या हातामध्ये ज्या वेळेला काही गोष्टी होत्या त्यावेळेला त्यांनी का केलं नाहीत आणि आमचा सवाल आहे की त्यांना हे ओबीसीतून आरक्षण द्यावं हे त्यांना मान्य हे त्यांनी विचारणा करावी आणि जनांच्या बाटल्यांना विचारावं की सगळ्या नेत्यांना विचारा की तुम्ही मंडळी हे जे का सांगतायत तर ते काल मिटिंगला का आले नाहीत ह्याचा त्यांनी खुलासा करावा जे आता बोंबरत आहेत आहेत त्यांनी त्याचा खुलासा करावा की ते काल मिटिंगला का जाणून बुजून ना आले नाहीत म्हणून आमचा सवाल आहे यांना बोलण्याचा अधिकार नाही असं माझी तुम्हाला विनंती आहे ज्या उघड्याचे नेते मूक मोर्चाला जे काय मुका मोर्चा करून जे कार्टून काढून दाखवलं होतं त्यांना अधिकार पोचतो का त्या मराठ्यांबद्दल बोलण्याचा म्हणून माझा तुम्हाला सवाल आहे की त्यांना विचार आहे की त्यांचं म्हणणं काय ते